नमस्कार मित्रांनो, पतीनं पत्नीविरोधात घटस्फोटाचा अर्ज मेहरबान कोर्टामध्ये दाखल केला होता. ठरलेल्या अटी व शर्तीनुसार पतीनं पत्नीची जी पोटगी द्यावयाची त्यातली निम्मी रक्कम मेहरबान कोर्टात भरलेली होती, परंतु पत्नीनं सदरची रक्कम काढून घेतली आणि त्यानंतर अटी व शर्तीनुसार ठरलेल्या अटी व शर्तीनुसार घटस्फोट देण्यास नकार दिला. त्यावेळी मेहरबान कोर्टाच्या असं लक्षात आलं की कोणतंही योग्य व पुरेसे कारण घटस्फोटसाठी नकार देण्यासाठी पत्नीकडं नव्हतं. त्यामुळं मेहरबान कोर्टानं पतीचा अर्ज घटस्फोटाचा मंजूर केलेला आहे. त्यामुळं ह्या घटनेसाठी महत्त्वाचं जर आपण सायटेशन मित्रांनो पाहिलं, अजय भिकुलाल गुजर विरुद्ध श्यामली अजय गुर्दर गुजर दोन हजार बावीस ऑब्लिक तीन एम एल जे दोनशे अठरा सदरचं सायटेशन हे ठरलेल्या अटी शर्तीनुसार जर पत्नी नाही वागली तर पतीला घटश घटस्फोट मिळू शकतो ह्या सायटेशनवरून दिसून आलेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.